वर्धा जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अवैध वाळू वाहतुकीवर मोठी कारवाई केली आहे. सेलू पोलीस ठाण्याच्या हद्दीत समृद्धी महामार्गावरील कोटंबा शिवार परिसरात नाकेबंदी दरम्यान टाटा कंपनीचा 14 चक्का ट्रक क्रमांक MH 34 BZ 3635 अडवण्यात आला आहे. तपासादरम्यान ट्रकमधून 9 ब्रास म्हणजेच 900 फूट इतकी पांढरी ओली वाळू सापडली आहे. ट्रक चालक सय्यद नईम सय्यद मोहम्मद, वयवर्ष 36, राहणार अमरावती, याच्याकडे वाहतुकीची कोणतीही परवानगी नसल्याचे आढळले. चालकानं ही वाळू चंद्रपूर जिल्ह्यातील वैनगंगा नदी पात्रातून आणल्याचे सांगितले आहे. या प्रकरणी ट्रक मालक रिजवान हुसेन यांच्यासह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकूण 20,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन आणि अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांच्या पथकानं केली आहे.